तर नमस्कार मित्रांनो, मी Mansi Rawool तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या आजच्या एका छोट्याशा व्लॉगमध्ये स्वागत करते. तर आज आम्ही माडखोलच्या डॅमवर आलो होतो असंच टाइमपास म्हणून फिरण्यासाठी. तर तुम्ही या निसर्गाचा आस्वाद घ्या. बघू शकता तुम्ही इथे किती छान निसर्ग आहे. तुम्ही पण काहीतरी इकडे फिरण्यासाठी येऊ शकता. मित्रांनो, तुम्ही सुद्धा माझ्यासोबत या सुंदर निसर्गाचा आस्वाद घ्या. I hope तुम्ही हा व्ह्यू नक्कीच एन्जॉय कराल. दुपारचे 3 वाजलेत आणि आता आम्ही आलो इकडे. आणि मी उतरा आमचं खालती जाते का पण
साक्षी परत साक्षी.
फिरून झालेलं आहे. तुम्ही सुद्धा हा व्हिडिओ एन्जॉय केला असेल माझ्यासोबत थोडाफार तरी. तर आता आम्ही रिटर्न चाललो आहे. Bye bye. Thank you सर्वांना व्हिडिओ बघितल्याबद्दल. आजचा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते. हा व्हिडिओ नक्की बघा, आवडल्यास एक लाईक नक्की करा. चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया.